5 जुलै 1988 रोजी सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी नगरमधल्या सरकारी देशपांडे दवाखान्यात टिहा टिहाचा आवाज झाला आणि काळ्या घराण्यात माझा जन्म झाला. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आहे आपला वाढदिवस आणि त्यानिमित्ताने आलेली आपल्याला नित्यपूजा, जी की विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहे. मग काय, सकाळ सकाळी एकदम फ्रेश वातावरणात गेलो, दुधानी दह्यानी अभिषेक केला आणि मस्तपैकी वातावरण आज फ्रेश झालं होतं सकाळ सकाळ. कारण या पृथ्वीतलावर येऊन आता मला 35 वर्ष पूर्ण झालेत आणि या 35 वर्षात आपण काय दिवा लावला तर तुम्ही बघा त्याची. तोपर्यंत अख्खी पोहे घेऊन आली ती प्रसादासाठी. मग इकडं बाकीची पूजेची तयारी चालू होती आणि इकडं आजी म्हणल्या तर माझं पण व्हिडिओ आला पाहिजे. बाबांचं गंध लावायचं काम चाललं होतं आणि भारती इकडं रांगोळी काढीत होती. मारुती मंदिरातलं पण सगळं काही तयार झालं होतं. आरती बायको आणि मी म्हणजे सपत्नीक अशी आरती केली. त्याच्यानंतर आरती लोकांपर्यंत पोहोचवली आणि नियोजन जे होतं ते प्रसाद वाटायचं होतं आणि चंदूमामांनी प्रॉपर आणि पद्धतशीर लावलं एक नंबर. आणि बारकाले पोरं त्यांच्या मत्तीला होते. आपण प्रेम आणि राग तिकडंच व्यक्त करीतो बरं का, जिकडं आपलं कोणी असतं, त्याच्यामुळं जास्त विचार करायचं नसतं. विशेष गोष्ट अशी होती का आज आहे ना काहीकडे महाराजांची दिंडी पण येणार होती आणि तिथं आपण मस्त फुगडी खेळलो आणि आपल्याला रथाची आरती करायचा पण योग आला. मग आजचा दिवस कसा गेला? आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोईकडे. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी.